तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath Buvapada परिसरात शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून निराधार विधवा महिलांना घरं बांधून देण्यात येणार असून गणेशोत्सवाचे औचित्य साधत भूमिपूजन करण्यात आले. 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे समीकरण जपत वाळेकर कुटुंब अंबरनाथमधील गोरगरीब आणि गरजू नागरिकांना नेहमीच मदत करण्यात अग्रेसर आहे. गेल्या वर्षी वाळेकर परिवारातर्फे दरवर्षी एक मंदिर याप्रमाणे 25 वर्षात 25 मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. तसेच मागील वर्षी बुवापाडा येथील नवदुर्गा मंदिराशेजारीच नीलम रामचंद्र कोरे, हिरा प्रमोद मोरे या विधवा महिलांना तर गंगाधर सिंगरी यांना हक्काची घरं बांधून दिली आहेत. यंदाही गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर मरियम्मा शांतप्पा जगले, बिमला गिरीश नायडू तसेच बाबू नजीब शेख यांच्या घराचे उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान यावेळी राजेंद्र वाळेकर यांनी बाबू शेख यांना उदरनिर्वाहासाठी घरातच छोटंसं दुकान काढून देणार असल्याचंही सांगितलं.
ॲक्च्युअल आज ईद मिलादचा दिवस आहे आणि गणपती आत्ताच उठलेत आमचे आणि कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच सर्वात मोठा धर्म असतो. आणि त्या माणुसकीच्या याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना ही चार अक्षर आहेत, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, यांची खूप हालाकीची परिस्थिती होती म्हणून गेल्या वर्षीसुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घरं आहेत, एक कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हे सगळे घरं बनत आहेत. त्याच्या मागचा उद्देश काही नाही आहे, ना मतदान आहे ना काही नाही आहे. ज्याला जिकडं मतदान करायचं तिकडं करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, 25 मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं 8 आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे 3 घरांची अजून भर पडलेली आहे. तर ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्याचा मागचा काही उद्देश नाही आहे, फक्त गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे, त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागं कसलाच उद्देश नाही आहे.
यावेळी लाभार्थी महिलांनी वाळेकर कुटुंबियांचे आभार मानलेत. हा भूमिपूजन सोहळा अंबरनाथ पश्चिम जुना बुवापाडा परिसरात पार पडला. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाल झंडा उड़ गया हमसे हवा से धोखा से, महिला मंडल बना लियो माता की कृपा से, मान लियो हम जान लिया हो, मान लिए हम, जान लिया हो. लाल झंडा उड़ गया हमसे हवा से धोखा से, माता का मंदिर बना लिया वाळेकर परिवार से. मान लिया हम, जान लिया हो. ये अंबरनाथ में मैं आया हूँ 1972 में. जब से लेके अभी तक बहुत मेहनत किया, बहुत काम किया, मगर कोई हमारा नज़र में नहीं लिया. ये अंबरनाथ बुवापाड़ा में दुर्गा मंदिर बना. उस टाइम में 2022 को राम का जन्म और 2005 को मेरा राम मेरे घर में आया, मेरा घर बना के दिया. हाँ, और अंबरनाथ में बुवापाड़ा में मैं डूब गया. किधर मेरा गश्ती डूबी उधर पानी बहुत कम था. वो जिधर दस्ती डूबी पानी बहुत कम था, गैरू में गम दम नहीं था. उस टाइम में राम लक्ष्मण आया, गोदी में लिया, पलकों में बिठाया, दिल में लिया, मेरा सुंदर घर बना के दिया, अपना माँ का इज्जत रखा. मेरे को राम लक्ष्मण मेरा बच्चा मिला. करण अर्जुन खो गया, राम लक्ष्मण पा गया. ये मेरा बच्चा है. मेरा दो बेटा दो लड़की गया, एक लड़की गया, एक लड़की है, दो बेटा गया. मेरे को बहुत परिवार मिला, दो बेटा मिला, बहू मिला, नातू मिला, पोतू मिला, मेरे को बहुत मिला. सबको मैं बोलता हूँ, किसका कोई नहीं है उसका राम है. ये अंबरनाथ बुवापाड़ा में किसका कोई नहीं है, वाळेकर परिवार है.
आपके बच्चे हैं तो दोनों छोटे बेटा है, बहू मर गई थी, दोनों थे. एक ही साल हो गए लाए तो बनाने से ऐसे नहीं आदमी को बनता नहीं सही, परेशान सी बैठे लगत में खाना बनते ही नहीं, क्या नहीं सही. राम भगवान को बाबा परेशानी तेरी भाई तो परेशानी है, तो बच्चे लोग है छोटे, बहू चले गई, पर क्या करने का, एक बेटा है छोटा में से करने. नमस्ते.
बैठो बैठो बैठो.
हाँ, नमस्ते बाबा.
अरे नहीं, बैठो बैठो अम्मा.
नमस्ते बाबा, तुम्हारी दुआ है बाबा, तुम्हारी दुआ है.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.